सरस्वती प्राथमिक विद्यामंदिर येथे बाल आनंद मेळावा उत्साहात संपन्न. बीड. विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार कौशल्य आणि आत्मविश्वास वाढीस लागावा, या उद्देशाने शहरातील सरस्वती प्राथमिक विद्यामंदिर येथेच नुकता बाल आनंद मेळावा अत्यंत उत्साहात पार पडला. या मेळाव्याला पालक आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या मेळाव्यात शाळेच्या बालचिमुकल्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवत विविध स्टॉल्स लावले होते. यामध्ये प्रामुख्याने खाद्यपदार्थ, घरगुती पौष्टिक फराळ आणि अल्पोपहार, खेळणी व वस्तू, मुलांनी स्वतः तयार केलेल्या हस्तकला वस्तू आणि खेळणी इत्यादींची विद्यार्थ्यांनी स्वतः वस्तूंचे दर ठरवून त्यांची विक्री केली. केवळ पुस्तकी ज्ञान न देता प्रत्यक्ष जीवनात व्यवहार कसा करावा, ग्राहकांशी कसे बोलावे आणि हिशोब कसा ठेवावा या गुणांचा विकास व्हावा, हा या मेळाव्याचा मुख्य उद्देश होता. विद्यार्थ्यांनी अतिशय चपळाईने स्टॉल सांभाळत आपल्या विक्री कौशल्याने सर्वांची मने जिंकली. विद्यामंदिरातल्या पाल्यांमधील हा उत्साह आणि आत्मविश्वास पाहून पालकांनी शाळेच्या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. या मेळाव्यामुळे मुलांच्या संवाद कौशल्यात आणि गणिती प्रक्रियेत मोठी सुधारणा झाल्याचे पालकांनी यावेळी नमूद केले. आजच्या स्पर्धेच्या युगात केवळ शिक्षण पुरेसे नाही, तर मुलांमध्ये व्यावसायिक दृष्टी आणि व्यवहाराचे ज्ञान असणे आवश्यक आहे. या मेळाव्यातून मुलांना प्रत्यक्ष अनुभवातून शिकण्याची संधी मिळाली, असे मुख्याध्यापक सरस्वती प्राथमिक यांनी सांगितले.
काय सांगाल सर, आज आपण अ, आपल्या अ, विद्यालयामध्ये आनंद मेळाव्याचे आयोजन केले आहे तर?
आज सरस्वती प्राथमिक विद्या मंदिर शिवाजीनगर बीड या प्रशालेत बाल आनंद मेळावा खरी कमाई अ, जो कार्यक्रम सहशालेय उपक्रम जो राबवला आहे, या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या अंगी असणारे सुप्त कलागुण आणि त्यांच्यामध्ये व्यावसायिकतेची गोडी निर्माण व्हावी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना स्वकष्टाचं महत्त्व कळावं आणि पुढे चालून विद- हेच विद्यार्थी अ, देशाचे चांगले व्यावसायिक बनावेत आणि त्यांनी व्यवसाय करून आपल्या देशाची भरभराट करावी, हा- या उदात्त हेतूने आज अ, सरस्वती विद्या मंदिरमध्ये अ, संस्थेचे संस्थापक सचिव माननीय उत्तमरावजी पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी मुख्याध्यापक श्री अंकुश गोरे अ, आज बालानंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि या बालानंद मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले पदार्थ, अ, वस्तू याची विक्री आज या शाळेमध्ये ठेवलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत. या पाठीमागचा मेन उद्देश किंवा मुख्य उद्देश आपण जे म्हणतो की विद्यार्थ्यांच्या अंगी अनेक सुप्त कलागुण असतात, त्यामध्ये विद्यार्थ्यांची व्यावसायिकता जागी व्हावी आणि स्वतःच्या क कमवलेल्या पैशाचं महत्त्व विद्यार्थ्यांना कळावं, यासाठी हा कार्यक्रम सर आज अ, सरस्वती विद्या मंदिरमध्ये आयोजित केलेला आहे.
अभिवादन करतो. आज सरस्वती विद्यालयामध्ये हा विद्यार्थ्यांना एक नवीन अनुभव आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून मिळावा या कार्य कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या सरस्वती विद्यालयाचे सर्वेसर्वा आमचे मार्गदर्शक आदरणीय पवार सर, तसेच प्रत्येक गोष्टीचे विस्ताराधिकारी, माझे सहकारी, आम्हाला वेळोवेळी वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन करणारे आदरणीय जाधव सर, तसेच या मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र नगरसेवक संदीपजी बनसोडे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अमोल शिंदे, हिंगोली सर, या शाळेचे प्राचार्य आदरणीय गोरे सर, मंचावर उपस्थित असलेले कोकण सर आणि या मंचावर उपस्थित असलेल्या आदरणीय माता भगिनी, या कार्यक्रमासाठी, या बालगोपाल मेळाव्यासाठी उपस्थित असलेले विद्यार्थ्यांचे पालक आणि या शाळेचे सगळे शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, जे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याला आपण आपल्या पुढील भविष्यात वेगवेगळ्या व्यवसायात, वेगवेगळ्या क्षेत्रात जात असताना प्रत्येक गोष्टीचा अनुभव यावा या निमित्तानं या शाळेने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला आपण उत्साहानं या सामील झालेला आहात. याचा अनुभव घेऊन आपण भविष्यात वेगवेगळ्या क्षेत्रात भरभराटीस यावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मी शाळेचे आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद.